इंदिरानगर बगाडे कंपनीपासून ते इंदिरानगर पोलीस चौकीपर्यंत असलेला गतिरोधक तुटलेला असून त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी वाईट पट्ट्या नसल्यामुळे सलग अपघात होत आहे. या गंभीर समस्येबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख महेश कोटीवाल यांनी अनेक वेळा नवी मुंबई महापालिकेकडे गतिरोधकाची दुरुस्ती व वाईट पट्ट्या मारण्याची मागणी केली होती, परंतु महापालिकेकडून सतत दुर्लक्ष करण्यात आले. आज स्थानिक रहिवासी नूर शेख व सोमनाथ साळुंके या दोन नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यावर उतरून अपघात टाळण्यासाठी वाईट चुना मारण्याचे काम स्वतःच्या खर्चाने केले आहे. ही स्थिती अत्यंत लज्जास्पद असून महापालिकेच्या दुर्लक्षित कारभाराचे स्पष्ट उदाहरण आहे. नवी मुंबई महापालिकेच्या या उदासीन भूमिकेचा आम्ही तीव्र निषेध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख महेश कोटीवाल यांनी निषेध व्यक्त केला. तसेच त्यांनी मागणी केली की तुटलेला गतिरोधक तत्काळ दुरुस्त करावा, संपूर्ण रस्त्यावरील वाईट पट्टे तातडीने मारावे, तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन अपघातमुक्त क्षेत्र निर्माण करावे.
इंदिरानगर बगाडे कंपनी समोर, त्याचप्रमाणे मेन जो रोड आहे, हायवे माप्याला जाणारा रस्ता जो आहे, त्या रस्त्यावरती गतिरोधक आहेत. ते गतिरोधक तुटलेले पण आहेत, काही गतिरोधक चांगले आहेत. तर इंदिरानगर बगाडे कंपनीचा परिसर आणि इंदिरानगर पोलीस चौकीचे इथले जे ब्रेकर, याच्यावरती वाईट पट्टा नसल्याकारणाने दररोज संध्याकाळी या ठिकाणी मोठे अपघात होतात. बऱ्याच लोकांचे हात पाय तुटतात, दुखापत होते. या अनुषंगाने महापालिकेला आम्ही अनेकदा मागणी देखील करतोय, परंतु महापालिकेचे अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. आज मी इथं आत्ता जात असताना माझ्यासमोरच एक नागरिक आपल्या समोर बघू शकता, ते ब्रश घेऊन या ठिकाणी वाईट पट्टा मारत होते. मी त्यांना हे सगळं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की दररोज इथे जे रात्री अपघात घडतात त्यामुळे मी स्वतः इथं उतरलो आणि वाईट पट्टा मारतोय. तुम्ही त्यांना विचारू शकता काय नेमका प्रकार आहे तो.
काल रात्री 11 वाजता दोन ॲक्सिडेंट झाले इथं. एका माणूस एवढं जखमी झालं, त्याला रिक्षामध्ये घालून घेऊन गेलो. मग 11 वाजले तर आता पुन्हा विना काय भेटणार नव्हतं, तर मी आता इच्छा नव्हती म्हणून मी सकाळ दुपारी आज आणलं आणि स्वतःवर मारायला लागलोय. कारण दोन घटना झाले काल असं, एका पोराला लागलं आणि एका दोन माणसाला लागलं. त्यांना रिक्षामध्ये घालून ताबडतोब दवाखान्यामध्ये पण घेऊन गेला.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.